Guruji Educational या मराठी शैक्षणिक यूट्यूब चॅनलतर्फे चालवण्यात येणाऱ्या कोण होणार ज्ञानपती या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रश्न पहिला, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष. बरोबर उत्तर आहे सहा वर्ष. प्रश्न दुसरा, फ्लाइंग सिख ऑफ इंडिया म्हणून कोणाची ओळख आहे? हरभजन सिंग, नवज्योत सिंग सिद्धू, युवराज सिंग, मिल्खा सिंग. बरोबर उत्तर आहे मिल्खा सिंग. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे त्रेचाळीस, एकोणीसशे चौवेचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस. बरोबर उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न चौथा, भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेला कोणत्या नावाने ओळखले जाते? मॅकमोहन, रेडक्लिफ, वाघा बॉर्डर, पाल्क. बरोबर उत्तर आहे रेड क्लिफ. प्रश्न पाचवा, भारताला पाऊस कोणत्या वाऱ्यापासून मिळतो? मोसमी वारे, मलतई वारे, पूर्वीय वारे, पश्चिमी वारे. बरोबर उत्तर आहे मोसमी वारे. प्रश्न सहावा, छत्तीसगड या राज्याची राजधानी कोणती? लखनौ, कानपूर, जयपूर, रायपूर. बरोबर उत्तर आहे रायपूर.
जगातील सातव्या आश्चर्यामध्ये भारतातल्या कोणत्या वास्तूचा समावेश आहे? इंडिया गेट, कुतुब मिनार, ताजमहाल, लाल किल्ला. बरोबर उत्तर आहे ताजमहाल. प्रश्न आठवा, वाघासाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणते? ताडोबा, रणथंबोर, सुंदरबन, सर्व पर्याय बरोबर. सर्व पर्याय बरोबर. प्रश्न नववा, खालीलपैकी खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? चिल्का, लोणार, पुलिकत, पिंजोर. बरोबर उत्तर आहे लोणार. प्रश्न दहावा, भारतात आलेला प्रथम युरोपियन कोण? Yuri Gagarin, Alexander Mountbatten, Vasco da Gama. बरोबर उत्तर आहे वास्को the gamma. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.